जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर बातमी आहे मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 संदर्भात. तर राज्यभरातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनात मित्रांनो एकदम 22 जिल्हे पात्र केलेले होते आणि संदर्भात त्या जिल्ह्यात मित्रांनो निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. मात्र 14 जिल्हे किंवा 12 जिल्हे हे अपात्र करण्यात आलेले होते, म्हणजेच मित्रांनो ते वगळण्यात आलेले होते. ते सर्व जिल्हे मित्रांनो आता पात्र करण्यात येणार आहेत. संबंधित शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा जाहीर करण्यात येणार आहेत. तर आपण पाहणार आहोत की कोणते जिल्हे हे आता पुन्हा पात्र झालेले आहेत किंवा शेतकऱ्यांची यादी तुम्हाला कुठे पाहू शकता, हे सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच ते 22 जिल्ह्यांचे निकष व पडताळणी काय असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र ठरणार आहेत, शेतकऱ्यांची यादी तुम्ही कुठे पाहू शकता, सर्व अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर आपण एक आर्टिकल पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारतर्फे एक प्रशस्त आर्टिकल पारित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सर्व माहिती देण्यात आली आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 माहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यभरातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अंशतः मित्रांनो राज्यात 65 मिलीमीटर किंवा त्यापेक्षा अधिक पाऊस नोंदवला गेला. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे पीक मित्रांनो जागेवर भुईसपाट झालेले होते आणि विदर्भात मित्रांनो मोठ्या प्रमाणात पिकाला धक्का लागला होता. त्या अनुषंगाने राज्यात अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली. मात्र राज्यात निवडणुकां व आचारसंहितेमुळे थोडा विलंब झालेला होता. मात्र या योजनेला थोडासा तरी विराम झालेला होता. मात्र राज्यात हिवाळी अधिवेशनामध्ये आणि राज्यामध्ये जर नवीन सरकार स्थापन झालं त्या अनुषंगाने राज्यात महत्त्वाचे GR पारित करण्यात आले आहे. महत्त्वाच्या तरतुदी देण्यात आल्या. सोबतच जी अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024ची थांबलेली होती ती सुरुवात करण्यात आली आणि तब्बल महाराष्ट्रात 2024 अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 22 जिल्हे पात्र करण्यात आले आहे. तर या 22 जिल्ह्यांचा समावेश रक्कम वितरणासाठी सुद्धा झालेला आहे. तर 34 जिल्ह्यांपैकी फक्त 22 जिल्हे पात्र करण्यात आले. तब्बल मित्रांनो 12 जिल्हे हे वगळण्यात आले आहेत. तरी राज्यात हे जिल्हे वगळले त्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांचे होते. मोठा फटका अमरावती विभागाच्या शेतकऱ्यांना लागला, ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिमसारखे जिल्हे आपल्याला पाहायला मिळतात. तरीही राज्यात हे 22 जिल्हे पात्र झाले. या सर्व 22 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना रक्कम वितरणासुद्धा सुरुवात झाली आहे. तर 12 जिल्हे जे अपात्र झालेले आहेत मित्रांनो, त्या 12 जिल्ह्यांबद्दल माहिती पाहणार आहोत. तर राज्य सरकारची महत्त्वाची तरतूद या संदर्भात आली आहे की 1 जानेवारी 2025पासून या 12 जिल्ह्यांना पुन्हा मित्रांनो एकदा अहवाल मागण्यास मंजुरी मिळाली आहे. तर राज्यात या 12 जिल्ह्यांना पुन्हा एकदा अहवाल मागण्यात आले आहेत. तर अहवाल व्यवस्थित असेल तर शेतकऱ्यांचे जर नुकसान झालेलं असेल, योग्य प्रकारे जर अहवाल सादर करण्यात आले तर या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा रक्कम मिळू शकते किंवा या 12 जिल्ह्यातील काही शेतकरी किंवा काही जिल्हे हे पात्र होऊ शकतात. मित्रांनो, विभागाच्या द्वारे ही रक्कम किंवा विभागाच्याद्वारे जिल्ह्यांची यादी, शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
सोबतच तुम्हाला सांगतो की 12 जिल्ह्यांपैकी 5 किंवा 6 जिल्हे हे पात्र होण्याची शक्यता दिसत आहे. त्या जिल्ह्यांची यादी मित्रांनो अद्याप शासनाद्वारे किंवा विभागाद्वारे जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तरीही राज्यात प्रस्ताव मागण्यात आले आहेत. प्रस्ताव वाटपाचे काम हे चालू झालेले आहेत आणि 1 जानेवारी 2025पासून आपल्याला कधीही राज्यामध्ये ही माहिती पाहायला मिळणार आहे. तर 25,000 ते 26,000 प्रति हेक्टर रक्कम जर जिल्हे पात्र झाले तर पात्र झालेल्या शेतकऱ्यांना रक्कम मिळू शकते मित्रांनो. मिळणारच आहे याची काही गॅरंटी नाही आहे. परंतु राज्यात जे 12 जिल्हे अपात्र झालेले आहेत त्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम मिळण्यास थोडासा आधार 1 जानेवारी 2025पासून मिळू शकतो किंवा ते 12 जिल्ह्यातील सर्व जिल्हे पात्र होऊ शकतात किंवा काही जिल्हे अपात्र किंवा काही जिल्हे वगळण्यासुद्धा येऊ शकतात. बशर्ते शेतकऱ्यांनी त्यांची ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे, तरच ते शेतकरी पात्र असणार आहेत. जरी मित्रांनो तुमचा जिल्हा पात्र झाला तरी शेतकरी पात्र असणार याची काही गॅरंटी नाही आहे. कारण की शेतकऱ्यांनी जर योग्यरित्या त्यांचे शेतीचे पंचनामे किंवा ई पीक पाहणी केली असेल तरच शेतकरी हा पात्र असणार आहे. त्यांच्या सातबाऱ्यावरती पिकाचं नोंद असणं गरजेचं आहे, आपल्या अतिवृष्टीचं नोंदसुद्धा गरजेचं आहे. जर सर्व गोष्टी योग्यरित्या असतील तरच शेतकऱ्यांना ती रक्कम जाहीर करण्यात येणार आहे. याबाबत मित्रांनो जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहेत. सोबतच शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध होणार आहेत, त्यासुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्याच्या तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट जर मित्रांनो तुम्ही जर कमेंट करा तुमच्या कोणत्या जिल्ह्याचे आहात, आम्ही तुमच्या जिल्ह्याची यादी जर आली तर तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.